vaijapur तालुक्यातील बागायती क्षेत्रातील शेतकऱ्यांना बागायतीप्रमाणे अनुदान देण्यात यावे अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे केली आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे vaijapur तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून दरम्यान शासनाने शेतकऱ्यांना अनुदान देखील जाहीर केले. मात्र vaijapur तालुक्यातील महसूल प्रशासनाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी पंचनाम्यात चुका केल्या, यामुळे तालुक्यातील बागायती क्षेत्रातील शेतकऱ्यांना कोरडवाहूप्रमाणेच अनुदान प्राप्त झाले. यामुळे vaijapur तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषण केले होते. या उपोषणाला हजारो शेतकऱ्यांचा पाठिंबा प्राप्त झाला. दरम्यान vaijapur शेजारी असलेल्या श्रीरामपूर, राहता, कोपरगाव या तालुक्यांना बागायतीप्रमाणे अनुदान मिळाले. मात्र vaijapur तालुक्यातील बागायती शेती असलेल्या शेतकऱ्यांना कोरडवाहूप्रमाणे अनुदान मिळाले. म्हणून शासनाने दिलेली मदत पूर्णतः शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही, ज्यामुळे यातील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होऊन शेतकऱ्यांना निकषाप्रमाणे मदत मिळावी अशी मागणी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.